हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? चला तर मग आज आपण बनवूया उपवासाचे पदार्थ. त्यासाठी इथे घेतलेला आहे मी काशीफळ, पनीर आणि साबुदाण्याचं आणि भगरचं पीठ. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी ना आपण काशीफळाला इथे खेसून घेऊया किंवा मळून घेतलं या आपलं शिजवून घेतलं तरी पण चालते.
तर आपण ना आता बनवणार आहोत मस्तपैकी अशी याचे काय म्हणतात पनीरची भुर्जी आणि उपवासाची ती पण, आणि काशीफळाच्या पुऱ्या. तर काय करायचं आपल्याला, सगळ्यात आधी काशीफळ जे आहे ते खिसून घ्यायचंय. मस्त असे वेगवेगळे आपण उपवासाचे पदार्थ बनवतो इथे. छान असं खिसून घ्यायचं त्याला व्यवस्थित आणि मग साबुदाण्याचं आणि भगरीच्या पिठाने त्याला मळून घ्यायचं आपल्याला. प्लीज सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करत चला, ही माझी छोटीशी विनंती आहे तुम्हा सर्वांना. असे छान छान वेगवेगळे पदार्थ बनवले ना आपल्याला अजिबात वाटत नाही की आपण उपवासाचं काही स्पेशल वेगळं असं करतोय म्हणून. तोच तोच साबुदाणा नेहमी खाऊन कंटाळा येतो ना. छान असं खिसून घेतलंय. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे भगरचं आणि साबुदाण्याचं पीठ. ते पण आपण चाळून घेऊया, कारण की त्यामध्ये ना जाडसर जास्त राहिलेलं आहे. हे गिरणीतून नाही दळून आणलेलं आहे आपण, हे मिक्सरच्या भांड्यातूनच छान त्याचं पीठ तयार केलं, पण तेवढं बारीक ते मिक्सरमध्ये होतच नाही, है की नाही. हे खूप जाड जाड आहे उरलेलं, ते काढून घ्यायचं आपल्याला. आता यामध्ये टाकायचंय मीठ. प्लीज सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, ही माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना. अगोदर पाणी न टाकता त्याला छान असं व्यवस्थित मळून घ्यायचं यामध्ये.
अशा पद्धतीने. तर यामध्ये ना थोडंसं आपण जिरं पण टाकून घेऊया. जिरं टाकायचंय. आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण मळून घ्यायचं आपल्याला. नमस्कार. हे बघा, छान आता आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं इथे. आता हे थोड्या वेळाने ना मिश्रण जे आहे ते अजून थोडं घट्ट होईल, त्यामुळे थोडंसं पातळ झालं तरी पण हरकत नाही. अशा पद्धतीने याला आपण फक्त एकजीव करून त्याला आपल्याला थोडा वेळ तसंच ठेवायचंय. प्लीज सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, ही माझी छोटीशी विनंती आहे तुम्हा सर्वांना. आता हे आपण साईडला ठेवूया. इथे घेतलेलं आहे मी पनीर. आपण बनवतो इथे उपवासाचे पदार्थ, पनीर भुर्जी आणि ह्याची पुरी बनवूया किंवा धपाटा सुद्धा आपण बनवू शकतो. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनवू शकता. आता हिरवी मिरची आपण कट करून घेऊया. पनीर आपण घरीच तयार केलेले, त्यामुळे पनीर कसं असेल, काय मिक्स असेल याचं टेन्शन नाही, प्रॉब्लेम नाही आपल्याला काहीच. काल मी जे तूप बनवलं होतं बघा, त्यातूनच हे पनीर इथे मी तयार करून घेतलं होतं. आहे ना छान. प्लीज सर्वांनी लाईक करून घ्या, ही माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना.
इथे 2 मिरच्या घेतल्यात मी कट करून. इथे आहे पनीर. जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर टाका, नसल खात तर नका टाकू. कोथिंबीर आणि आलं कोणी कोणी खातात उपवासाला, कोणी नाही खात है ना, त्यामुळे जे नसल खात त्यांनी स्किप केलं तरी चालतं. आणि एक छोटासा आल्याचा तुकडा पण खिसून घेऊया आपण त्यात. थोडंसं खिसून घ्यायचं आहे. आता बनवून घेऊया अगोदर आपण पनीर भुर्जी. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडंसं तेल.
थोडं तेल टाकून घेतले. आता इथे टाकायचं आपल्याला जिरं. त्यानंतर टाकूया आपण हिरवी मिरची. हिरवी मिरची थोडंसं फ्राय झाली की खिसलेलं आलं टाकायचं. छान फ्राय करून घ्यायचं त्याला अगोदर. आता यामध्ये ना थोडंसं आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचंय परत. छान मस्त आपली उपवासाची पनीर भुर्जी तयार झाली. खूपच सोपी आहे, साधी सोपी आणि टेस्टी लागते खायला पण. आता यासोबत धपाटा किंवा पुरी तुम्ही बनवू शकता. थोडी कोथिंबीर आता टाकून घेऊ वरती. आता इथे टाकायचं आपल्याला मीठ. मीठ आपण टाकलेलं नाहीये, आता आपण मीठ टाकून घेऊया.
हे बघा, छान मस्त आपली उपवासाची पनीर भुर्जी तयार झाली आहे ना मस्त अशी. छान चटपटीत लागते मस्त. वाटल्यास थोडंसं वरतून आमचूर पावडर किंवा थोडंसं लिंबू पिळून घेतलं तरी पण चालते. आता हे आपण साईडला करून घेऊया, इथे ठेवूया आपण हा पॅन. असं याला छान असं परत एकदा मळून घ्यायचंय. यामध्ये टाकूया आपण थोडंसं तेल. थोडंसं तेल टाकून सगळीकडून व्यवस्थित लागेल असं करून घ्यायचं.
आता ही जी आपण भुर्जी पनीरची तयार केली ती इथे काढून घेऊया आपण. उपवासाचे पण खूप पदार्थ असतात बनवायला. असं नाही की नुसतं साबुदाणा खिचडी केली आणि झालं, असं नाही, खूप पदार्थ आहेत बनवण्यासाठी. थोडंसं ना तेल टाकून घेऊ. बघा किती छान मस्त तयार झाले ना.
आता याच्यावर झाकण ठेवण्याची आवश्यकता नाही आपल्याला, एक साईडनेच ठेवायचं आहे, म्हणजे छान मस्त कुरकुरीत होईल. जर आपण झाकण ठेवलं तर मग तो खूपच जास्त मऊ होईल, त्यामुळे आपल्याला आता ह्या वेळेस झाकण नाही ठेवणार आहोत आपण. गॅस थोडासा मीडियम करून थोडंसं अजून तेल टाकून घेऊ आपण यामध्ये. थोडंसं असं दाबून दाबून मस्त प्रेस करून त्याला आपल्याला शेकून घ्यायचं. गॅस आता थोडासा मोठा करूया. प्लीज सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, ही माझी छोटीशी विनंती आहे तुम्हा सर्वांना. हो, आता याला पलटून घ्यायचं आणि व्यवस्थित असं प्रेस करून छान शेकून घ्यायचं सगळीकडून. कुठं आली बघ कचऱ्याची गाडी. हे किती छान मस्त आपला पराठा इथे तयार झाला. गॅस बंद करूया आपण आता.
हे बघा आपलं मस्तपैकी उपवासाचा पराठा आणि इथे आहे ही पनीरची भुर्जी. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागते हा उपवासाचा पदार्थ. हे बघा, छान क्रिस्पी झालाय. हे बघा, आणि ही आहे आपली पनीरची भुर्जी. ही आपली उपवासाची डिश इथे तयार झालेली आहे ना मस्तपैकी अशी. चला सर्वांनी लाईक सबस्क्राईब करत चला, ही माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना. ती पण छोटीशी विनंती आहे, खूप मोठी पण नाहीये. हे बघा झालंय आपलं. आता आपण दुसरी रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण भेटूया एका छोट्याशा ब्रेक नंतर, लगेच परत येऊया आपण आणि त्यानंतर आपण बघणार आहोत उपवासाचे लाडू.